ज्येष्ठ मराठी साहित्यिक, दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक अनंत भावे यांचं निधन झालंय. पुण्यातील बाणेर परिसरात वयाच्या 88व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. अनंत भावे यांचं बाल साहित्यात मोठं योगदान आहे. साहित्य अकादमी पुरस्कारानेही त्यांचा सन्मान करण्यात आला होता. ज्येष्ठ साहित्यिक आणि दूरदर्शनवरील माजी वृत्तनिवेदक प्राध्यापक अनंत भावे यांचं निधन झालंय. ते 88 वर्षाचे होते. सध्या ते पुण्यातील बाणेर परिसरात वास्तव्यास होते, तिथेच त्यांचं निधन झालं. प्राध्यापक अनंत भावे यांनी माणूस साप्ताहिकमधून स्तंभलेखन केलं होतं. तसेच त्यांनी मुंबईतील सोमय्या महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचे प्राध्यापक म्हणून काम केलं होतं. पुढे दूरदर्शनवर वृत्तनिवेदक म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या वृत्तनिवेदनाच्या खास शैलीमुळे ते प्रसिद्ध झाले होते. अनंत भावे यांनी मराठीतील बालसाहित्याला दिलेलं योगदान हे विशेष असं आहे. त्यांनी लहान मुलांसाठी कथा, कवितांची अनेक पुस्तकांचं लेखन केलं होतं.